हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर आज आहे माहेरचा दुसरा दिवस. तर चला मी का घराकडे चालली. आईचं तुम्हाला बांधकाम कुठपर्यंत आले घराचं काम तर ते दाखवते. तर कामं वगैरे आमचे लवकरच आवरले आणि इकडं आईकडं आली की कामं लवकर लवकर आवरतात. इथे घेतले मी मुगाच्या शेंगा घरी बसून तिथे खायला आणि मुगाच्या शेंगा खूप आवडतात. तर बाबांना मी काल येणार म्हणूनच अगोदर आणून ठेवल्या. तर चला घर बघूया. इथं साचले पाणी, चिखल झाले, रोड नाही झाला इकडं अजून. काय आणि शशा हा इथं टॉयलेट काय टँक फुटलाय तरी बघा लोक लक्ष देत नाहीत. लोकांचे पाय ते असे भरतात, असे लोक असतात काय माहीत बाबा. बघा ना दुसऱ्याच्या दारात पण चाललंय हे कुठपर्यंत गेले लोकांच्या घरासमोर. हे जर दुसरीकडे आमच्या इकडं कोणकडं असतं ना लोकांना भांडून बुगदा पडला असता याचा. बघा हे कुठपर्यंत गेले टॉयलेटचं पाणी. चला रेती वगैरे आणून टाकली. गेट घराचं. चला घरामध्ये एंट्री करूया.
हे बघ कसली किती भारी.
ये पाइप नहीं लगता था, ये पाइप अपना कटिंग का वो सही रखना ऐसे
घर
मधलं बघ ना.
फेंक का फांकी करते रहते।
प्लास्टर वगैरे झाले, थोडंसं राहिलं बांधकाम. चला इकडं इकडं थोडंसं गल्ली गेली.
किचन किचन किचन
फरशी झाली वाटतंय ना?
जाऊ
जाऊ नको. फरशी बसवली.
जा जा जा.
नको नको राहते तर नको नको नको.
हा नाही जा, काय होत नाही, काल बसवली बघ.
रॅक केली मस्त रॅक.
अब वो फोन नहीं है नीचे का, अब वो
दुसरं टॉयलेट, हे बेडरूम आहे. बेडरूममध्ये एक रॅक काढली अशी. इथे बेसिंग केलं. टॉयलेट बाथरूम कशात दाखवायची?
दाखवा लागते.
नाही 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 प्लास्टर वगैरे झालं वाटतं. बघा तर आईचं असं आहे आईचं घर. अजून काय झालं नाही, मला वाटायला दिवाळीपर्यंत होणार आहे सगळं फिक्स. तर मी सोबत आणले मुगाच्या शेंगा रस्त्याने खायला. मुगाच्या शेंगा खूप आवडतात. काल यायचं म्हणलं की साईबाबांनी काल आणून ठेवले मुगाच्या शेंगा. चला जाऊया आता.
आता इथं ते इटी लागतात म्हणून.
बाहेरून जरा. हम्म ट्रेन दिसते इथून. हे ट्रेन, हो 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 मालगाडी आहे का काय ती? पण दिसली ट्रेन दिसते इथून.
नाही ना.
हे तयारच करून ठेवले सगळं आहे ना?
आता करायचं आहे ना याचं संडास बाथरूम.
हम्म हम्म. हे टॉयलेट बाथरूमसाठी तयार करून ठेवले.
हो, हे इकडं टाकी आहे.
हे हे दोन रूमसाठी, दोन रूम वर काढायचे आणि टॉयलेट बाथरूमसाठी जागा करून ठेवली अशा पद्धती. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पुढच्या ब्लॉग.